नमस्कार, जर आपण आयुष्मान कार्ड काढलेले नसेल आणि ऑनलाईन पद्धतीने आपल्याला आयुष्मान कार्ड काढायचे असेल तर ऑनलाईन पद्धतीने आपण घरी बसून काढू शकतो. त्यासाठी आपण इलिजिबल आहात की नाही ते पहिल्यांदा चेक करावे लागेल. त्यासाठी आपल्याला N H A dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन इलिजिबल आहात की नाही ते चेक करावे लागेल. तसेच आपल्याला P M J Y dot G O V dot in या वेबसाईटवरतीही जाऊन आपण इलिजिबल आहात की नाही ते आपण पाहू शकतो. यामध्ये जर आपले नाव असेल किंवा आपण यासाठी पात्र असाल तर आपल्याला ऑनलाईन ई के वाय सी करावी लागेल. ई के वाय सी केल्यानंतर आपल्याला आपले आयुष्मान कार्ड डाउनलोड करता येते. प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार आपल्याला आयुष्मान कार्डद्वारे करता येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्ण व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला इथे टेक करायचं आहे. N H A dot G O V dot in he website आपल्याला इथे टाकायची. यानंतर आपल्याला सर्च करायचे. सर्च केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला इलिजिबल आहात की नाही इथूनही पाहता येते. मात्र पी एम जे वाय यावरती आपल्याला टिक करायचे. टिक केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे I am I eligible आहे यावरती आपल्याला टिक करायचे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. यानंतर कॅप्चा आहे, तो कॅप्चा इथे टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला राज्य निवडायचं आहे. यानंतर स्कीम जी आहे ती P M J Y M J P J Y यावरती टिक करायचं आहे. इथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. यानंतर सर्च बाय आहे, इथे आधार नंबर म्हणून टिक करायचं आहे. इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला पूर्ण फॅमिली मेंबरचे इथे आपल्याला आयुष्मान कार्ड दिसतील. इथे आपल्याला व्हेरीफाय आणि अप्रुव्हल झालेले त्यांचे डाउनलोड करता येते. मात्र आयडेंटिफाय किंवा not generated आहे त्यांना ई के वाय सी करावी लागेल. यावरती की टिक करायचं आहे. इथे व्हेरीफाय म्हणून आपल्याला आधार ओ टी पी टाकायचा आहे. आधार ओ टी पी झाल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. यानंतर आपल्याला ऑथेंटिकेट करायचं आहे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला ई के वाय सी म्हणून आधार ओ टी पी निवडायचा आहे. यानंतर इथे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफायवरती टिक केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला येस करायचं आहे. यानंतर आपल्याला अलाव करून प्रोसेस करायची. यानंतर आपल्याला मोबाईलवरती एक आधारतर्फे ओ टी पी येतो आणि एक एन एच ए मार्फत ओ टी पी येतो, तो आपल्याला इथे टाकायचा आहे. यानंतर आपण पुढच्या प्रोसेसमध्ये आपण इथे आपला फोटो आपल्याला टाकायचा आहे. फोटो टाकल्यानंतर आपल्याला इथे आपला परत मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर इथे व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय करण्यासाठी यावरती आपल्याला आपल्या मोबाईलवरती जो ओ टी पी येतो तो परत इथे आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे. यानंतर आपल्याला जन्मवर्ष जे आहे ते आपल्याला निवडायचं आहे. यानंतर पूर्ण जी माहिती आहे ती आपली व्यवस्थित यामध्ये टाकायची. माहिती पूर्ण टाकल्यानंतर आपल्याला जिल्हा वगैरे निवडायचा आहे. यानंतर आपल्याला आपलं गाव वगैरे निवडायचं आहे. यानंतर आपल्याला इथे सबमिट म्हणून वरती टिक करायचं आहे. सबमिट बटनवरती टिक केल्यानंतर आपली ई के वाय सी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. इथे गो बॅक यावरती आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर आपल्याला परत मेन पेजवरती यायचं आहे. इथे जे व्हेरीफाय आणि अप्रुव्हल झालेले आहे इथे आपल्याला डाउनलोड म्हणून ऑप्शन आहे, यावरती टिक करून आपले आयुष्मान कार्ड डाउनलोड करायचे.